सर्वांना नमस्ते. Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आले आहे मी मळ्यात. तर मळ्यात येताना हरभरा मिळाला बघा खायला थोडासा. हे गावाकडे असं राहतं, मग शेतात काही खायला असेल ना आपलं थोडं खाण्यापुरतं घ्यायचं. आपल्या शेतातलं काय असेल तर नेतात. आता म्हणलं थोडंसं हे तोडून ठेवा, त्याचे हे गाठे म्हणतात याला, हे तोडून ठेवायचं आणि घरी जाऊन मग मुलांना होतं मग खायला. आज थोडेसे कांद्यात गवत आहे ते काढायचं आहे, म्हणून मी आज शेतात आले. आपण मागील ब्लॉगमध्ये आपल्या गव्हाला कोणती फवारणी केली, तणनाशक फवारणी केली होती ते पण दाखवलं होतं. नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांनी नक्की पहा. आणि आता बघा आपल्या गव्हाला सुद्धा ओंबे आलेले आहेत. गव्हाला चौथं पाणी दिलं की मग ओंबे आले गव्हाला. आता बघा नंतर इथून पुढं पण ब्लॉगमध्ये दाखवत जाईल. थोडंसं शेतात आलं ना मग छान वाटतं, सारखं घरात पण बसून नको वाटतं. त्याच्यामुळं मग शेतात थोडंसं मन विरंगुळ पण जातं आणि सगळीकडे हिरवंगार पाहून मन कसं प्रसन्न होतं ना. हे पहा मस्त असा गहू पण आलाय आपला. हे बघा हरभरा सगळा तोडून झाला आताच. ताजा ताजा हरभरा खायचं म्हटलं की काय मज्जाच मज्जा असते मुलांची. मग सकाळी घरातून निघताना लवकर निघाले, चहा पिले होते, म्हणून आता म्हणलं शेतातलं काम करायचं तर अगोदर खाऊन घ्यावं थोडंसं. कारण मी शेती म्हणजे इथून गावातून येत नाही, मी हडपसरवरून येते. अपडाऊन शेती करते मी. जर शेतातलं काही काम असेल तर मग मी गाडीवर येऊन अपडाऊन शेती करते आणि परत जाते मग. असा माझा दिनक्रम असतो. चला, आणि हलवासुद्धा काल केला होता पहा. आणि हा जो मुळा आहे ना तो मीच लावलेला आहे. हे पहा इथं आहे, बघा तुम्हाला दाखवते. हे पहा, मग असं कधी शेतात आलं ना की मग आपला मुळा काढून न्यायचा खायला. थांबा, काय काय मोठे झालेत, काय काय अजून मोठे झालेले नाहीत.
जे असे मोठे मोठे झालेत ना ते मग काढायचे खायला. मी जेवण करून घेते. जेवण झालं आता माझं. आता इथं कांदा आहे आणि इथं कांदा थोडासा रोप थोडंसं मिळलं होतं म्हणून थोडंसं टाकलं आहे आणि पुढं मग लसूण केलेलं आहे बघा इकडं. तर त्या दिवशी पाणी धरायच्या वेळेस मी लसूण खुरपलाय आणि इथं कांदा असं एक एक वाफा आपला घरगुती खाण्यासाठी केलेला आहे. हा कांदा आहे आणि हा लसूण, हा लसूण खुरपला मी त्या दिवशीच. हे बघा.